तर जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात? बरे आहात ना? बरे तर असतालच. माझं नाव रोहन हृदयनाथ कडू देशमुख, घेऊन आलेलो आहे पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर माई, आपल्या काही व्हिडिओजवरती लोकांची अशी प्रतिक्रिया आलेली आहे की राम राम गंगाराम मध्ये एक सीन होता, त्यात तुझा डोळा अधू झाला होता.
हं. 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 <clears throat> हो.
असा सीन म्हणजे तू लोकांना सांगा सांगावं अशी इच्छा आहे लोकांची.
अरे अजून झाला होता नाही आहे अजूनही डाव्या डोळ्याचा प्रॉब्लेम आहे माझ्या.
नक्की. <laughs> अरे बापरे.
काय झालं माहितीये का, एक एक एका सीन मध्ये मी दादांना मारते राम राम गंगाराम मध्ये, आणि ते म्हणाले मला म्हणाले की तू एकदम व्यवस्थित मारा, ते सीन चांगला व्हायला पाहिजे.
अच्छा, हा हा हा.
आणि आम्ही प्रत्येक सीन जीव ओतून कामं करायचो दोघंही, कारण प-, शेवटी पब्लिकचा आशीर्वाद हे महत्वाचं असायचं.
बरोबर आहे, हो.
त्यामुळे दादा पण मला म्हणाले मला मारताना तू कचरू नकोस, एक दे लावून.
हम्म हम्म.
आणि दिली लावून त्यांना मी. आणि मग त्यांच्या <laughs> डोळ्यासमोर ते म्हणाले अरे ए, ए, काय केलं तू, केवढं जोरात मारतेस मला.
बापरे.
हा म्हटलं ठीक आहे, तुम्हीच म्हणाला ना मला की मार म्हणून जोरामध्ये, आणि परत आता तुम्हीच म्हणताय. दुसऱ्या सीनमध्ये होतं, मग मी म्हटलं आता कशी प-, एवढ्या मोठ्या माणसाला आपण मारली, त्यांनी सांगितलं म्हणून आपण एक लगाम दिली. मग दुसऱ्या सीनमध्ये ते मला मारतात असं होतं. तर मी म्हटलं मनातल्या मनात म्हटलं आपण ना आपण त्या दिवशी सीनमध्ये खूप जोरात मारली, मग त्यांनी जसं म्हणाले आपण पण बोलायला पाहिजे ना त्यांचा आदर राखण्यासाठी. मग मी पण दादांना बोलले की नाही नाही बेधडक मारा अगदी, आपण सीन जिवंत वाटायला पाहिजे ना आपल्या दोघांचा, कारण आतापर्यंत ते सीन केले ते खरेच वाटतात लोकांना, जसे काही लव सीन केले तर नवरा बायकोच वाटतात, तसं आहे ते म्हटलं. तर हा सुद्धा थपडेचा सीन खरा वाटण्यासाठी म्हटलं जोरात मारा. अरे देवा माझ्या, त्यांनी अशी जे पुरुषाचा हात रे तो, त्यांनी ज्या अशी लगावून दिली ना मला, मला दिवसा त्या काजवे चमकले सगळ्या. आणि डेचं शूटिंग आमचं अशी करून मी अशी झाले एकदम.
हम्म हम्म.
तर आमचा कॅमेरामॅन तो लाड म्हणून ते म्हणाले अरे का काय का काय झालं काय नाही. म्हटलं काय नाही काय नाही, कुछ काय झालं नाही म्हटलं. आणि मी तशीच स्तब्ध. मग कटकट केला, मला काय बोलताय ना काय नाही काय नाही. त्या डोळ्यामधून पाणी व्हायला लागलं, हा चष्मा जो लावला ना तर त्यामुळे ते पिक्चरचा तो थप्पड खाल्ली. त्याच्या अपोजिट मी आणि अशोक सराफला पण बिचाऱ्यांना त्यांना पण एक थप्पड मारते वगैरे असं. खूप अशोक सराफ पण रिस्पॉन्स दिला, खूप छान आर्टिस्ट. आणि त्याच ह्याच्यावर दुसरं एक पिक्चर निघालं होतं तेरे मेरे बीच में.
हम्म हम्म.
म्हणजे थपडेचं सांगते हा तुम्हाला काय प्रकार आहे ते, तुम्ही आता काढलं उकरून तर सांगते मी. डोळा अजून माझा तसा आजच आहे थोडासा.
आणि देवाणघेवाण असते ती चालतं, काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतात, प्रॉब्लेम निघून पण जातात, पण लक्षात ठेवतात ते लोक पण लक्षात ठेवतात आणि आम्ही पण ठेवतो. तर त्यामध्ये तेरे मेरे बीचमध्ये अशोक सराफजींनी काम केलंय ना, तेच काम अमजाद खानने केलं होतं ममद्याचं.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यामध्ये पण असा सीन होता की ते त्यांना त्या खाटीक असतो त्याला मी मारते,
हम्म, हम्म.
कारण तो मटणाचा तुकडा उडतो माझ्या गालावर पडतो वगैरे असं ते. आणि तो सीन अशोकजींनी केला तर छान केलं त्यांनी, त्यांनी पण छान केला अमजद खाननी. आणि खूप ते मराठी यांना आदर करायचे, म्हणजे मला उषा जैसा बहुत अच्छा है. तर ते मग असा सीन होता की मग तोंडात लगावून देते. आता ते असे आणि मी अशी त्यावेळेस हिंदी पिक्चर म्हटल्यानंतर मी थोडंसं डाएट केलं होतं.
बरोबर. हो.
तर मला नेहमी चिडवायचे, ए चिपकिली या. म्हटलं की काय नहीं नहीं वो डायलॉग बोला ना तूने, आप फिर दोबारा रिहर्सल करेंगे हम, आप दोबारा बोलेंगे. म्हणजे अशा रिहर्सलमध्ये देवाणघेवाण चालायची हिंदी इझी येण्यासाठी. आणि मग तो सीन झाला की मी मारते, हिरोईन मारते त्या ममद्याच्या गालामध्ये, मारलं वगैरे सगळं झालं वगैरे, सीन ओके झाला अमकं तमकं. आणि लगेच दादांना रिपोर्ट पाहिजेच असतो तो सीन कसा आला.
हम्म, हम्म.
दादांचे पिक्चर बापरे, एक एक वर्षभर, म्हणजे त्यामध्ये आपण चार पिक्चर करू दुसरीकडे शूटिंग करतात, आवडलं नाही ना तो सीन की परत रिटेक, परत घेणार ते. पैशाचा काही विचार त्यावेळेस करणार नाही, कारण जुबिली वाले दादा, <laughs> सिल्वर गोल्डन जुबिलीवाले दादा म्हटल्यानंतर त्यांना काही प्रॉब्लेम नाही.
हो. रिझल्ट त्यामुळे चांगले यायचे. हो.
ते दहा पिक्चरचं बजेट त्या एका पिक्चरमध्ये घालायचे, पण आमचं बजेट तेवढंच असायचं, मोजके जे ठरलेलं आहे त्याप्रमाणे तेवढेच पैसे मिळायचे.
हो, बरोबर.
मग तो रिपोर्ट आला मुंबईवरून, लगेच ते मागवायचे ना की सीन कसा आला याच्या, तर त्यांनी ते रिपोर्ट आल्याबरोबर नाही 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 हा रिटेक परत घ्यावा लागेल वगैरे अमकं तमकं. तर अमजद खान म्हणाले क्यों क्यों हो दादा, क्या क्या प्रॉब्लेम है, क्या प्रॉब्लेम नहीं, वो मजा नहीं आया, वो सीन में मजा नहीं आया. तर मग मला येऊन कानात, मग अच्छा ठीक है चलो दोबारा करेंगे, उषा अच्छा करना, एक्सप्रेशन अच्छा देना. मी म्हटलं आता काय. मग दादांनी मला बाजूला बोलवलं, म्हणाले अगं तू माशी उडवल्यासारखं त्याच्या गालावर मारलंय, <laughs> माशी तर उडली का म्हणजे त्याच्या गालावरची. म्हणे असं मार एक एकदम झापडा द्या असा की तो सीन ओके व्हायला पाहिजे, मी परत आता परत रिटेक करतोय, माझ्याकडे नाही, नाही तर तुला दहा रिटेक तेच करत बसावं लागणार.
म्हटलं देवाचं नाव घेतलं, म्हटलं अमजदजी जरा वो रिटेक वो झगड़ा लगा दिए ना उसके लिए वो हाँ हाँ वो स्पीकर नाही, अरे तेरा हात क्या है इतना नरम है वगैरे. मी देवाचं नाव घेतलं, सगळी ताकद एकवटली आणि जे मारलं ना, अरे बाप रे, अमजद खानने असाच गाल धरून बसले ते.
<laughs>
आणि तो माणूस गोरा गुमटा ना, पाचीच्या पाची बोटं माझी त्या बिचाऱ्याच्या गालावर उठलेली, पण एका शब्दानं नाही, असंच बघत बसले. नंतर अरे आईना लाव जरा, आईना लाव. आणि बघितली ते पाची बोटं उठलेली बघितली आणि माझ्याकडे एक लुक दिला. अरे म्हटलं हा माणूस मला खाऊन टाकतोय का काय आता, म्हटलं एवढं धिप्पाड माणूस तो. आणि गेले नाही, सेटवरून निघून गेले सगळे. मी टाळ्या वाजवल्या, वा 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 काय सीन झालाय वगैरे. माझी धाकधूक धाकधूक. दोन दिवस झाले तरी मूड नाही असं बोलायचे अमजद खान. दादांना म्हणायचे मूड नाही है मेरा, वो इतना दर्द हो रहा है यार दादा, क्या करता है तू, काम करने का है ना मुझे, क्या नहीं करने का. मग तो काय तयार नव्हतं. दोन दिवस त्यांनी असेच घेतले.
हम्म, हम्म,
टुरिस्ट हॉटेल लावायचे, तिथून बाहेर पडायला तयार नाही. मग दादा म्हणाले जा तू रिक्वेस्ट कर की सॉरी वगैरे एवढं तरी बोल जा. मग म्हटलं आता काय, दोन्ही बाजूनी दादा म्हणजे ते दुतोंडी म्हणजे डबल मिनिंग जसं होतं ना दादांचं, तसं त्या टाईपने त्यांचं वागणं पण होतं.
हम्म.
मग म्हटलं आता काय करायचं, जायला पाहिजे आपल्याला, माफी मागायला पाहिजे. म्हणजे टक टक केलं, म्हटलं मैं आऊ क्या अंदर? हां, तर त्यांचा असिस्टंट आला, म्हणून हां हां उषा आओ आओ आओ, देखो अमजद जी मेरे आ, मेरी गलती हो गई, मैंने आपको चाटा मारा ना, वो ठीक नहीं किया, मगर क्या है वो, हाँ मालूम है मुझे मालूम है, ज़्यादा मत बक बक कर. <laughs> म्हटलं आता आज चिडलेली दिसते. म्हटलं चाय लेंगे क्या आप, चाय लेंगे क्या? हाँ है बोतल तो रखा है मैंने, चाय तो लेता ही हूँ मैं, खाता ही नहीं, इतना मोटा हूँ तो. मुझे मालूम है दादा ने तेरे कान में बोला ना उस टाइम मेरी नजर थी, क्यों रिटेक कर रहा है ये दादा. तो म्हटलं मेरी गलती हो गई. नहीं नहीं तेरी गलती कुछ नहीं, मैंने उसको जरा झांसे में लिया है, करूँगा आज शाम को शूटिंग करेंगे हम.
हम्म.
वा माझा जीव भांड्यात पडला. म्हटलं thank you thank you sorry म्हटलं, बहुत अच्छा किया आपने, शूटिंग करेंगे. आणि मग संध्याकाळी सीन वगैरे एवढे छान छान केले सीन त्या माणसाने सुद्धा, मेहमूद, अमजद खान, ते मदनपुरी वगैरे सगळे हिंदीवाले सुद्धा एवढे छान काम करायचे ना, बरं वाटायचं. तुला सांगते त्यानंतरचा एक मोठा किस्सा की मला तेरे मेरे बीच मेचं हैदराबादला जर्नलिस्टचं मला मोठं प्राईज मिळालं होतं, कारण तेरे मेरे बीच में मध्ये मी काय केलं होतं माहिती आहे का, एक हिरोईन त्यांची आली नव्हती आणि मग दादांना म्हटलं कशाला काळजी करता, मी आहे ना.
हो.
हा तू हिरोईन आहे पिक्चरची आणि सेकंड हिरोईनचं कसं काय लोक ओळखणार नाही का? म्हटलं नाही का, कॅमेरामॅनला सांगायचं तुम्ही. तर ते कॅमेरामॅनला म्हटलं देखो दादा मैं वो हिरोईन नहीं आई ना सेकंड हिरोईन, तो मैं जरा कर रही हूँ. मी पूर्ण निग्रोचा मेकअप केला होता. अजूनही तुम्ही ते तेरे मेरे बीच में बघा, हिंदी पिक्चर आहे.
हो.
कर्ली केस केले होते, एवढी मोठी चावी अशी गळ्यात लावली होती आणि एवढ्या एवढ्याचा स्कर्ट घातला होता मी. आणि ते केलं, पण म्हटलं Usha chavan म्हणून एक्सपोज करू नका तुम्ही, एक नवीन मुलगी आलेली आणि ती करा. आणि माझी धाकटी बहीण पण ती चायनीज असं मेकअप करून ती तिने पण हेल्प केली. आणि ते किसीने कोयल किसीने मैना पाली हे गाण्यामध्ये अपना पिंजरा खाली आहे वगैरे असं ते गाण्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये वा वा राम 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 असं ते गाणं होतं आणि ते सक्सेस झालं. त्या हैदराबादला जुबिली झालं ते पिक्चर, हां सिल्वर जुबिली झालं.
हम्म हम्म
आणि मग ते भाटिया नावाचे जे डबिंग करायचे वगैरे म्हणायचे, मी म्हटलं देखो एक एक लड़की आपके साथ बैठती है, मैं आपके और को बोल देंगी, बोलूंगी भाभी को कैसा है बात. अरे कौन सी है, क्यों गलत है, ऐसा प्रॉब्लेम मत करना. मग त्यांना मी सांगितलं ती जी आहे ना म्हटलं ती मी आहे म्हटलं त्या भाटियांना.
हम्म हम्म <chuckles>
मग त्यांनी पण ते सांगितलं. मग ते जर्नलिस्ट जे बसले होते ना सगळे पत्रकार, त्यांनी मला तिथलं प्राईज डिक्लेअर केलं.
हम्म हम्म.
आणि ते म्हणाले मी त्या दुसरा पण रोल केला, लोकांनी ओळखलं पण नाही मला. आणि तो काय आनंद वेगळाच असायचा रे, वेगळा आपण काहीतरी हेल्प केली आहे आणि त्याची पावती मला मिळाली.
बरोबर. हो.
अजूनही ते प्राईज त्यांनी डिक्लेअर केलं बिचाऱ्यांनी, मला अजूनही कळलं नाही. कारण काही विघ्न संतोषी लोकांनी असं सांगितलं की नाही नाही वो अकेली जाती नहीं और हमारे बम्बई का जो ऑफिस है वहाँ से सब हम काम करते हैं.
हम्म हम्म
आणि कुणीतरी जाऊन ते घेतलं असावं, पण त्या पत्रकारांची गैरसमज माझ्याविषयी झाले तर कधी काय मराठी त्यात पत्रकार असतील माझे, तर त्यांनी गैरसमज दूर करावे आणि मला माफ करा, कारण मला काही कळलं नाही ते कधी फंक्शन आहे, कधी आहे आणि मला कधी जायला पाहिजे, काही कळलं नाही. मी पुण्यात होते, मला बरेचसे त्या तेरे मेरे बीच में नंतर मला बरेचसे पिक्चर आले, पण हे चमचे लोक आहेत ना बाकीचे जे समाज कंटक जे आहेत ना त्या लोकांना नाही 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 वो दूसरे के पिक्चर में नहीं काम करती हिंदी, सिर्फ हमारे ही पिक्चर में काम करते, असं प्रोपागंड करून माझे बरेचसे हिंदी पिक्चर घालवले आहे.
हम्म हम्म.
मला असं पण जे माझं वाट्याचं आहे ते मला मिळालं, ह्यात मी समाधानी. तर तुम तुम्ही मला आठवण करून दिली झापड्याची, अजूनही हा चष्मा आहे, अजूनही या डोळ्याचं दुखणं आहे, पण तुम्ही आठवण करून दिल्यामुळे मला थोडासा आनंद पण आहे. आभारी मी तुमची.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.